नमस्ते, मी Anita Shinde, Anita fashion and style ह्या फॅशनच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत हा छोटासा बटवा, ज्यामध्ये तुम्ही jwellary ठेवू शकता, तुमचं महत्त्वाचं सामान ठेवू शकता, मेकअपचं सामान ठेवू शकता किंवा सुट्टे पैसेसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर या प्रकारे आपण हा बटवा कसा करायचा ते ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर कृपया तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पहा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर चला आपण व्हिडिओ आता सुरू करत आहोत. यासाठी आपण 10 बाय 10 इंचाचे दोन हे पीस घेतलेले आहेत आणि आपल्याला हे एकावर एक टाकायचे आहेत. फक्त टाकताना एक काळजी घ्यायची आहे की सुईची बाजू समोरासमोर येईल, एकावर एक येईल, ह्या प्रकारे आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. मी इथे पेनाने खूण केली आहे, तर तुम्हाला मी दाखवते तुम्हाला टिप कशी टाकायची आहे ते. तर ह्या बाजूने कडेकडेने तुम्हाला टिप टाकायची आहे आणि हा जो मधला भाग आहे तो तुम्हाला टिप न टाकता ठेवायचा आहे, म्हणजे रिकामा ठेवायचा आहे. तर मी तुम्हाला टिप टाकून दाखवते. ह्या प्रकारे तुम्हाला टिप टाकायची आहे. मी टिप कशी टाकायची हे तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही हे व्यवस्थित बघा. ह्या प्रकारे आपण टिप टाकतोय. टिप मारताना आपण मधला भाग हा बिना टिपेचा ठेवलेला आहे आणि आपण टिप मारून घेतलेली आहे. आता हे उरलेलं जे धाग्याचं आहे ते आपण कापून टाकतोय. आणि आपल्याला हे जे कोपरे आहेत तिथे सुद्धा टिपेपासून थोड्या अंतरावर ह्या पद्धतीने आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत. म्हणजे ज्यावेळी आपण हे उलटवू त्यावेळी ते त्याचे जे कोपरे आहेत ते व्यवस्थित उलटले जातील. आपण हे आत ह्या पद्धतीने आपण हे सुईचं करून घेतलेलं आहे. हे सुईचं करून झाल्यानंतर कोपरे व्यवस्थित काढा आणि हे व्यवस्थित झाल्यानंतर याच्यावर आपण दाबटीप देणार आहोत. ही दाबटीप व्यवस्थित देऊन घ्यायची आहे. अगदी कडेकडेने ही दाबटीप यायला पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला ही दाबटीप देऊन घ्यायची आहे. ही दाबटीप आता देऊन झालेली आहे.
हे बघा, ह्या प्रकारे हे झालं आहे. आता इथून आपल्याला 3 इंच खून करायचे आहे कोपऱ्यापासून आणि इथे सुद्धा 3 इंच, इथे पण 3 इंच, म्हणजे आपले चारही कोपरे आपण ह्या पद्धतीने खुणा करून घेणार आहोत. बरोबर 3-3 इंचाच्या ह्या खुणा करून घ्यायच्या आहेत. करून झाल्यानंतर हे काळजीपूर्वक पहा, ह्या प्रकारे आपल्याला हे दुमडून घ्यायचं आहे आणि इथे पिन लावून घ्यायचे आहे. चारही कोपरे आपल्याला ह्याच प्रमाणे व्यवस्थित दुमडून घ्यायचे आहेत आणि इथे आपल्याला ह्या पिन्स लावून घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्याला इथे एक टीप टाकायची आहे. तर टीप कशी टाकायची हे मी तुम्हाला सांगते. किती अंतर ठेवायचं आहे, इथे आपल्याला घ्यायचं आहे अर्धा इंच आणि इथेही अर्धा इंच, म्हणजे आपली ही टीप येताना बरोबर अर्धा इंच मार्जिन ठेवूनच आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. मी इथे खडूने खुणा केल्यात, ह्याच खुणेवर आपल्याला व्यवस्थित टीप देऊन घ्यायची आहे. चारही ह्या खुणा दिसतात त्यावर आपल्याला व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. ह्या आपल्या टिपा देऊन झालेल्या आहेत. ह्या प्रकारे आपलं हे टीप देऊन शिवून झालेलं आहे. आता हे ह्या प्रकारे मुडपायचं आहे आणि आपल्याला इथे टीप द्यायची आहे. पण टीप देताना एक काळजी घ्यायची आहे, ही आपली टीप आपल्याला अगदी पूर्ण नाही द्यायची. जिथे माझं बोट दिसते पहा तिथपासूनच आपल्याला ही टीप घ्यायची आहे. मी परत एकदा दाखवते. हे आपण घडी घालून घेतली, हे ओपन राहायला पाहिजे. टीप देताना त्याच्यात हे झाकायला नको. तर हे बघा, आपण बरोबर तिथे ठेवलं आहे आणि ही टीप टाकून घेतलेली आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. ह्याप्रमाणे हे ओपन राहायला पाहिजे. ह्या चारही टिपा आपल्याला त्याच पद्धतीने व्यवस्थित टाकून घ्यायच्या आहेत.
हे व्यवस्थित बघा. ह्या प्रकारे आपल्याला ह्या टिपा व्यवस्थित टाकून घ्यायच्या आहेत. ह्या टीप आपल्या देऊन झाल्यानंतर हे ह्या प्रकारे तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला पलटवून घ्यायचं आहे आणि हे कोपरेसुद्धा आत टाकून घ्यायचे आहेत. याला हा आकार तयार झालेला आहे. सुंदर असा पाकळ्यांचा हा आकार तयार झालेला आहे. आपण हे कोपरे व्यवस्थित बाहेर काढून घेतलेले आहेत. कुठलेही समोरासमोरचे दोन भागात आपल्याला हे ओवून घ्यायचं आहे. हे कसं ओवायचं ते तुम्हाला सांगते. त्यासाठी मी 24 इंचाची दोन दोऱ्या घेतलेल्या आहे, म्हणजे 24 इंचाची एक आणि 24 इंचाची एक अशा मी दोन ह्या दोरी आपण याच्यामध्ये टाकून घेत आहोत. ह्या पद्धतीने आपण ही दोरी व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. हे तुम्ही व्यवस्थित बघा दोरी कशी टाकायची आहे ते. ह्या प्रकारे आपण ही दोरी ओवून घेतलेली आहे. हे बघा, ह्या पद्धतीने ही ओवून झालेली आहे. आता त्याच्या समोरचंच बाजूने आपल्याला दुसरी दोरी टाकून घ्यायची आहे. त्याच्या समोरच्याच भागाला ह्या भागापासून सुरुवात करायची आहे आणि तिचं दुसरं टोक आपण दुसऱ्या बाजूने काढणार आहोत. तुम्ही हे व्यवस्थित बघा. हे बघा, इथं तुमचं जे दोरी आहे ती याच्यातून व्यवस्थित टाकून आपल्याला ही काढून घ्यायची आहे. हे बघा, हे दोन टोकं आहेत, दोन त्याच्या पण तिथून पण आपल्याला ही दोरी ओवून घ्यायची आहे. मला खात्री आहे तुम्हाला ही दोरी कशी ओवायची आहे ते समजलेलं आहे.
आपली दोरी ही टाकून झालेली आहे. आता आपल्याला ह्या चारही टोकाला लटकन टाकायचे आहेत. हे 3 बाय 3 इंचाचे आपण 4 हे पीस कापून घेतलेले आहेत आणि याच्याच मदतीने आपण लटकन बनवणार आहोत. तुम्ही कुठल्याही आकाराचे इथे लटकन हे तयार करू शकता. मी ह्या पद्धतीने हे लटकन शिवून घेत आहे. हे सुद्धा खूप छान दिसतं. छोटंसंच लटकन बनवलेलं आहे मी. याला गुलाबाच्या कळीसारखा हा आकार येतो. हे बघा, हे लटकन मी बनवलेलं आहे. थोडंसं आतलं कापायचं राहिलं होतं, आपण कापलंय. हे बघा, सुंदर अशी गुलाबाची ही छोटीशी कळी तयार झालेली आहे. असंच आपल्याला चारही हे लटकन तयार करून घ्यायचे आहेत आणि हा आपला बटवा तयार करायचा आहे. आपले हे लटकन बसवून झालेले आहेत, तयार झालेले आहेत आणि ह्या प्रकारे आपला हा सुंदर असा बटवा तयार झालेला आहे. तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या वस्तू याच्यामध्ये ठेवू शकता. अगदी ओटीचं सामानसुद्धा तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. तुमचं jwellary ठेवू शकता. छोट्या छोट्या वस्तू तुम्ही याच्यामध्ये स्टोअर करू शकता. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.